तिनं वडिलांना हाय शुगर आहे, त्यांच्या ऑपरेशन आणि ट्रीटमेंटसाठी पैसे लागत आहेत असं सांगत वेळोवेळी कृष्णाकडून तब्बल चार लाख रुपये घेतले होते. त्यानंतरही तिची मागणी थांबत नव्हती. त्यामुळे कृष्णाला संशय आला. शेवटी काही दिवसांपूर्वी तो कराड येथे गेला. तिच्या वडिलांना भेटला तेव्हा त्यांनी आपली कसलीच शस्त्रक्रिया झाली नाही अथवा शुगरच्या उपचारासाठी इतके पैसे मी तिच्याकडे मागितले नाही असं सांगितलं. आपल्याला वडिलांच्या आजारपणाचं कारण सांगून विश्वासघात केल्याची भावना कृष्णाच्या मनात निर्माण झाली. त्यामुळेच कृष्णानं तिच्याकडे उसने घेतलेले पैसे मागण्यास सुरुवात केली. तेव्हा झालेल्या वादावादीत विश्वासघाताच्या दुःखातून त्यानं कोयत्याचा घाव तिच्या हातावर घातला. त्यात तिच्या हाताच्या नसा तुटल्या. ती लो शुगरची रुग्ण असल्यानं तिचं रक्त गोठलं जाण्याची प्रक्रिया न झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. येरवडा येथील डब्ल्यू एन एस कंपनीच्या पार्किंगमध्ये मंगळवारी सायंकाळी झालेल्या शुभदा कोदारे हिच्या खुनाचं कारण समोर आलंय. शुभदाचा खून केल्याप्रकरणी कृष्णा कणोजा याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी शुभदाची बहीण साधना कोदारे हिनं येरवडा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.